प्रत्येकाच्या जीवनात काही क्षण असे येतात जे फक्त तारीख म्हणून कॅलेंडरवर नसतात तर ते नियतीच्या सुवर्ण अक्षरांनी लिहिलेले पर्व असतात ऋषभ राशीच्या जीवनात असेच एक पान आता उघडत आहे पण हे साधं पान नाही हे आहे भाग्य गुप्त गुप्तपान जे आजवर बंद होतं लपलेलं होतं आणि योग्य वेळेची वाट पाहत होतं ब्रह्मदेव जे सृष्टीचे निर्माता आणि काळाचे नियता आहेत त्यांच्या लेखणीने हे तीन दिवस आधीच ठरवलेले आहेत या तीन दिवसात तुमच्या आयुष्याच्या रंगमंचावर अशी घटना घडणार आहे जी केवळ बदल घडवणार नाही तर तुमची कहाणीच नव्याने लिहिणार आहे हे दिवस हे केवळ भूतकाळातील कष्टांना फळ देणारे नाहीत तर भविष्याचा दरवाजा उघडणारे आहेत ग्रह नक्षत्रांच्या अचूक गणितानुसार हे दिवस शुक्राच्या उच्च स्थान गुरुच्या कृपादृष्टी आणि शनीच्या न्याययोगाचा संगम घेऊन येणार आहेत अशा योगाचा परिणाम म्हणजे नशीब संधी आणि प्रयत्न यांचा परिपूर्ण मिलाफ यावेळी तुम्हाला मिळणारी एखादी संधी भेटणारी एखादी व्यक्ती किंवा घडणारी एखादी घटना पुढील अनेक वर्षासाठी तुमचं जीवन घडवणार आहे आणि म्हणूनच हे तीन दिवस फक्त कॅलेंडरवरचे क्रमांक नाहीत तर ते आहेत तुमच्या सुवर्ण पान जी एकदा उघडली की परत कधीच बंद होत नाही आता वेळ आली आहे हे पान वाचण्याची समजून घेण्याची आणि ते वास्तव्यात उतरवण्याची नंबर एक आहे ब्रह्मदेवाची योजना का खास आहे ब्रह्मदेव हे सृष्टीचे मूळ नियत आहेत त्यांच्या लेखणीने जेव्हा एखाद्या राशीसाठी दिवस ठरवले जातात तेव्हा त्यामागे केवळ योगायोग नसतो तर दिव्य गणित असत या तीन दिवसात गुरु शुक्र आणि शनी या तीन शक्तिशाली ग्रहांचा सहयोग होतोय गुरु तुमच्या विचारांमध्ये प्रगल्भता असेल प्रगल्भता आणेल निर्णय अधिक बुद्धिमत्तेने घेण्याची क्षमता वाढवेल शुक्र केवळ आर्थिक लाभ नाही तर लोकांशी तुमचं आकर्षण आणि प्रभाव वाढवेल शनी गतकाळातील मेहनतीचा फल देईल अडथळे हटवेल आणि दीर्घकाळ टिकणारे यश देईल ही तिन्ही शक्ती एकत्र आल्यावर तुमच्या आयुष्यातील बंद होऊन नवीन अध्याय होतो नंबर दोन आहे हे तीन दिवस इतके प्रभावी का ठरणार या तीन दिवसात ऋषभ राशीचा स्वामी शुक्र उच्च स्थानात असेल आणि गुरुची दृष्टी थेट तुमच्या भावी मार्गावर असेल अशा योगात तुम्हाला अशी ऊर्जा मिळते जणू विश्व तुमच्या बाजूने कार्यरत आहे जुने थांबलेले प्रोजेक्ट कागदपत्र किंवा योजना अचानक पूर्ण होतील एखादा वरिष्ठ गुरु किंवा प्रभावशाली व्यक्तींची मदत सहज मिळेल तुमचं बोलणं आणि निर्णय लोकांना पटतील हा काळ म्हणजे नियती तुमचं ओझं हलकं करत आहे आणि पुढे ढकलत आहे नंबर तीन आहे कोणते बदल अपेक्षित आहेत हा दिवस तुमच्यासाठी केवळ बदल नाही तर एक नवं वळण घेऊन येईल नंबर एक आहे आर्थिक क्षेत्रात उडी पगारवाढ बोनस नवीन करार गुंतवणुकीत फायदा किंवा थांबलेले पैसे परत मिळणे नंबर दोन आहे कौटुंबिक आनंद घरात नवीन सदस्याचं आगमन कार्यक्रम किंवा सणासुदीचे वातावरण निर्माण होईल नंबर तीन आहे व्यावसायिक प्रगती स्पर्धेत आघाडी घेणे कामासाठी प्रशंसा मिळवणे किंवा बढतीची संधी नंबर चार आहे नातेसंबंध सुधारणा जुने गैरसमज मिटून पुन्हा विश्वासाचे पूल बांधले जाणे नंबर चार आहे संकेत जे तुम्हाला या दिवसांची चाहूल देतील विश्व नेहमीच आधीच संकेत देतं फक्त त्यांना ओळखण्याची गरज असते एखादा जुना मित्र नातेवाईक किंवा ओळखीचा अचानक संपर्क साधेल स्वप्नात तुम्ही एखाद्या उंच जागी जाताना दिसाल डोंगर जिना किंवा आकाश हिरवं सोनेरी किंवा पांढरा रंग वारंवार नजरेसमोर येईल मनात अनपेक्षित शांतता पण त्याच वेळी ऊर्जा जाणवेल हे संकेत म्हणजे ब्रह्मदेवाची आगाऊ सूचना तयार राहा नंबर पाच आहे या दिवसात काय करावे योग्य कृती केल्यास या दिवसांचा परिणाम अनेक पटींनी वाढतो किंवा सकाळी सूर्योदयाच्या वेळी श्रीसुक्त किंवा लक्ष्मी मंत्र जप करा नवीन व्यवसाय करार किंवा आर्थिक व्यवहाराची सुरुवात करा पांढरा हिरवा किंवा सोनेरी रंगाचे कपडे वापरा हे तुमचे हे तुमचे शुभ रंग असतील गुरु आई वडील किंवा वरिष्ठांचा आशीर्वाद घ्या घरात सुगंधी उदबत्ती चंदन किंवा गुलाबाचा सुगंध पसरवा हे सकारात्मक ऊर्जा वाढवेल नंबर सहा आहे कोणत्या गोष्टी टाळाव्यात अशा दिव्य काळात चुकीची कृती संधी कमी करू शकते कोणाशीही वादविवाद टाळा विशेषत कुटुंब आणि कार्यस्थळी अनावश्यक खर्च किंवा पैसे उधार देणे टाळा अफवा नकारात्मक बोलणे आणि संशय यापासून दूर राहा मोठा निर्णय घ्यायचा असल्यास तो पूर्ण माहिती घेतल्याशिवाय घेऊ नका नंबर सात आहे ब्रह्मदेवाच्या या लेखणीचा खोल अर्थ हे तीन दिवस तुमच्या पुढील तीन वर्षाचं भविष्य घडवणारे आहेत नवीन नवीन दिशा काहीतरी असं मिळेल जे दीर्घ काळासाठी तुमचं जीवन बदलून टाकेल जुना संघर्ष संपेल आणि त्या जागी स्थैर्य येईल तुमच्या मेहनतीचा असं फळ मिळेल ज्याचं स्वप्न तुम्ही वर्षानुवर्ष पाहत होतात आणि म्हणूनच या काळाकडे हलक्यात पाहू नका हा आहे विश्वाकडून आलेला सुवर्ण आमंत्रण राशीच्या या दिवसांसाठी ब्रह्मदेवाने भाग्यपुस्तकाचं गुप्त पान उघडलं आहे या पानावर तुमचं नाव सुवर्णाक्षरांनी कोरलेलं आहे हे दिवस म्हणजे केवळ ग्रहयोगांचा संगम नाही तर तुमच्या जीवनातील एका नव्या पर्वाचा शुभारंभ आहे कित्येक दिवस महिने कदाचित वर्षानुवर्ष तुम्ही कष्ट संयम आणि वाट पाहत घालवली असतील त्या सगळ्या प्रतीक्षेचं फळ आता तुमच्यासमोर येत आहे या काळात जे संधी नाती आणि संकेत मिळतील ते फक्त आज पुरते नाहीत ते पुढील अनेक वर्षांच्या वाटचालीचा पाया ठरतील ब्रह्मदेवाने हे दिवस निवडले म्हणजे विश्वाने तुमच्या प्रयत्नांना मान्यता दिली आहे आणि म्हणूनच या काळाकडे साध्या दिवसांसारखं न पाहता त्याला एक आध्यात्मिक उत्सव म्हणून स्वीकारा जे काम हातात घ्याल त्यात श्रद्धा ठेवा जे निर्णय घ्याल त्यात आत्मविश्वास ठेवा आणि जे बदल येतील त्यांना संधी म्हणून पहा कारण आता तुमच्यासाठी केवळ वर्तमान नाही तर इतिहास घडवण्याची वेळ आली आहे आणि लक्षात ठेवा इतिहास घडतो तेव्हा तो केवळ पानावर नाही तर माणसांच्या जीवनात त्याच्या आत्म्यात आणि त्याच्या नशिबात कायमचा कोरला जातो हे तीन दिवस तुमच्या जीवनातील सुवर्ण पान ठरतील फक्त त्यांना योग्य प्रकारे जगा आणि बाकीचं काम ब्रह्मदेवावर सोडा तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ